आता आपण प्रशासनाच्या संदर्भात बोलूया. कृत्रिम बुद्धिमत्ता आणि सायबर गुन्ह्याकडे तुम्ही कसं बघता? म्हणजे प्रशासनातला आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा सहभाग, त्याची होणारी चर्चा आणि वेगवेगळ्या विभागामार्फत वेगवेगळे उपक्रम जे राबवले जातात त्याच्यामध्ये प्रशासन, सरकार, लोकसहभाग याकडे तुम्ही कसं बघता की हे कसं बदलत गेलं? म्हणजे प्रशासन या आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे कसं आणखी ट्रान्सपरंट झालं, लोकाभिमुख होत गेलं, त्याचा फायदा कितपत झाला?
नाही बघा, ही फक्त सुरुवात आहे आणि ए I A आयचा प्रादुर्भाव आपल्या आयुष्याच्या प्रत्येक क्षेत्रात होणार आहे. म्हणजे be it your financial transaction to be it your personal life to your professional life, सगळीकडे अम, तुम्हाला ए आयचा वापर दिसणार आहे. मग कालच एक जर्नलिस्ट करता एक वर्कशॉप घेतलं की ए I in journalism, म्हणजे जर्नलिझमची जी प्रत्येक बाजू आहे, राईट फ्रॉम रिसर्च तुम्ही जेव्हा करता किंवा लार्ज अमाऊंट ऑफ डेटा तुम्हाला सिफ्ट करायचा असेल, अ, त्यात एंटिटी तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट करायचे असतील, काही कंपोज करायचं असेल, फॅक्ट चेकिंग असेल, व्हेरिफिकेशन असेल अम, किंवा एक लार्ज कॉर्पसवर सेंटिमेंट तुम्हाला अनालाइज करायचं असेल, या सगळ्या बाबींमध्ये तुम्हाला आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरता येतं.
जी.
पण त्याला खरं तर दुसरी बाजूही आहे की it will render many people jobless.
अच्छा.
की एक जे स्किल सेट आहे ए आयचं ते असं आहे की ए आय जाणणारा व्यक्ती एक दहा व्यक्तींचं काम करू शकतो. So it is more supportive to an expert than to a beginner. तर बिगिनर लेवलचे जॉब्स जे आहेत त्याला त्रास होणार आहे. यामुळं मला वाटतं की रिस्किलिंग आवश्यक आहे, not just in journalism. कारण अं, असं म्हणतात ना की A I will not take your job, somebody using A I will take your job. तर या प्रकारची एक रिस्किलिंग आवश्यक आहे आपल्याला. It's also a force multiplier. आणि त्या प्रकारे आपण गव्हर्नन्समध्ये बघतो की right from disaster management to policing to agriculture. खरं तर महाराष्ट्राने एक ॲग्रिकल्चरमध्ये ए आयची पॉलिसी आणलेली आहे आणि अम, आमचं अम, आमच्या मुख्यमंत्र्यांचं खूप असं भर असतं की ए I first एक अप्रोच असावी अ, प्रत्येक बाबतीत. सो आपण स्टेटमध्ये जे इन्व्हेस्टमेंट्स बघताय त्यात म्हणजे there is a great focus on A I. हळूहळू जे आहे ते शासकीय कामांमध्ये ए आय येणार आहे. बट जसं बघा, भाषिणी एक सॉफ्टवेअर तयार केलेलं आहे सेंट्रल गव्हर्नमेंटने, त्यात कुठल्याही भाषेत तुम्हाला प्रश्न विचारता येतात.
हो.
म्हणजे याला लिटरसीची गरज नाही. बघा, म्हणजे काय आहे की literacy is basically when you have to type, पण व्हॉइस मोडमध्ये लिटरसीची गरज नाही.
अच्छा.
You can directly start asking questions. तर कुठला एक अ, शेतकरी असेल, त्याला आपल्या शेताबद्दल काय विचारायचं असेल किंवा क्रॉपबद्दल काय विचारायचं असेल, अगदी तो फोटो घेऊन पाठवू शकतो आणि त्यावर त्याला उत्तर मिळणार ए आयचं. असं करत असताना मला वाटतं इंडिजनायझेशनची गरज आहे. तर त्यात दोन बाबी महत्त्वाच्या आहेत की जसं म्हणतात data is the new oil, तर हे ऑइल आपल्याला प्रिझर्व करणं आवश्यक आहे. कारण आज आपण चॅट जीपीटीला जे काही पाठवतोय it is fuelling their model. म्हणजे प्रत्येक मेडिकल रिपोर्ट तुम्ही जेव्हा पाठवतो की बाबा रे बघ माझा ब्लड टेस्टचा रिपोर्ट आलाय आणि चॅट जीपीटी मला सांग की काय आहे, तो म्हणतो की नाही नाही तुझा कोलेस्ट्रॉल जास्त आहे किंवा शुगर असं असं आहे आणि त्यामुळे असं असं करावं. Now it is not a good idea to take medical advice from Chat G P T, कारण ते तुम्हाला काय सांगणार किंवा काय हॅल्युसिनेट करणार माहीत नाही.
From Chat G P T.
पण मला वाटतं की जेव्हा every time when you are uploading something, when you are uploading a health scan, when you are uploading your medical report, तुम्ही कुठल्या तरी मॉडेलला ट्रेन करताय. मॉडेलला जेव्हा तुम्ही ट्रेन करणार, सहा महिन्यानंतर तीच टेक्नॉलॉजी तुम्हाला लायसन्स करून ते लोक विकणार. आणि डेटा इंडियामध्ये आहे, डेटा आता जगात बाकी सगळीकडे नाही आहेत का? कारण काय आहे की जर तुम्ही लॉज बघा तर एक जनरल डेटा प्रोटेक्शन रेग्युलेशन आहे पूर्ण युरोपियन युनियनमध्ये.
जी Ji
They have made it very difficult to obtain data for anything. आपल्याकडे एक पर्सनल डेटा प्रोटेक्शन ऍक्ट आलेला आहे, but it is yet to be fully implemented.
जी
दुसरं, आपल्याकडे इंडिजिनस डेटा आणि आपल्या भाषांमध्ये डेटा खूप आहे. म्हणजे मराठीचं तुम्ही कॉर्पस बघा किंवा बांगला बघा किंवा तमिळ बघा, मल्याळम बघा, आपल्याकडे there is a great richness, cultural richness. आणि हे दुसऱ्या कारणाने एक आवश्यक आहे की एकतर आपले जे लोक ज्यांना इंग्रजी माहीत नाही आहे, they find it as disadvantageous की त्यांना इतकं कॉर्पस ॲक्सेस करता येत नाही किंवा त्यांना हे नॉलेज मिळत नाही.
ji
आता स्वतःच्या भाषेमध्ये they would be able to access this.
ji
पण असं करताना जर आपण बघाल तर जितके मॉडेल्स डेव्हलप झालेत हे सगळे काहीतरी विकिपीडिया किंवा रेडिटवर डेव्हलप झालेत. And this a very small part of humanity, it is white man's world.
अच्छा.
त्याचं एक परसेप्शन आहे. मॉडेल जिथून डेव्हलप होतात त्याचे बायसेस, त्याचं थॉट प्रोसेस, त्याचे विचार करण्याची एकंदरीत ज्या चौकटी असतात त्याच्या आत तो मॉडेल बोलतो. म्हणजे चायनाच्या मॉडेलला तुम्ही विचारणार चायनीज कम्युनिस्ट पार्टीबद्दल तर तुम्हाला काही माहिती देणार नाही, किंवा वेस्टर्न मॉडेल्सचं आपल्या डेमोक्रेसीबद्दल एक विशेष मत असेल, बरोबर आहे.
बरं.
तर याकरता आपल्याला इंडिजिनस मॉडेल्स डेव्हलप करणं आवश्यक आहे.
जी
मला वाटतं प्रयत्न होत आहेत, but much requires to be done. कारण your sovereignty is not just sovereignty, it will depend upon ultimately how you are people in are interacting with A I.
ji
If that is shaped by somebody else's thought process, तर हे योग्य होणार.
जी.